गेल्या काही दिवसांपासून kagal नगर परिषद एक मोठ्या प्रमाणात चर्चेत होती आणि अवघ्या 24 तासांमध्ये हे अख्खच्या अख्खं राजकारण फिरलं आणि कट्टर वैरी दशकांपासून ज्यांचा वैर चालू होता ते आता दोघं एकत्र आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर आपण माजी खासदार संजय मंडलिक यांच्याशी चर्चा करणार आहोत. पाहूयात नेमकं ते काय म्हणतायत. नमस्कार सर.
नमस्कार.
एकंदरीतच आता हे राजकारण 24 तासांमध्ये फिरलेलं आहे, काय नेमकं वाटतंय तुम्हाला? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत.
ह्याच्या आधी सुद्धा kagal तालुक्यामध्ये कट्टर वैरी, राजकीय वैरी असलेले बरेच वेळा नेते एकत्र आलेले आहेत. पण यावेळीच्या ज्या घटना घडल्या त्या अचानक घडल्या, लोकांना विश्वासात न घेताना घडल्या, एवढंच यात नवीन आहे. खरं म्हटलं तर हा काय राजकीय भूकंप वगैरे नाही आणि असलाच तर तो त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्याशी संबंधित आहे. आमचा आणि त्या भूकंपाचा काही संबंध नाही.
पण मात्र जी महायुतीमध्ये जी फूट पडलेली आहे आणि याच्यामध्ये संजय मंडलिक स्वतः एक मंडलिक गट एकाकी पडलेला आहे अशा प्रकारच्या काही चर्चा होत होत्या, त्याला नेमकं कितपत तथ्य आहे?
मंडलिकांचा गट संपवायला ब्रह्मदेव झाला पाहिजे, कारण जो आशीर्वाद जनतेनं, परमेश्वरानं, माझ्या वडिलांनी आमच्यावर धरलेला आहे, तर अनेक वर्ष या kagal तालुक्यामध्ये मंडलिक गट हा ताकदीनं उभा आहे. आणि म्हणून आता जरी नेत्यांनी जरी आम्हाला बाजूला केलं तर जनता बाकी ठामपणाने मागं उभा राहते, हा मागचा अनुभव आहे.
एकंदरीतच यामध्ये तुमची रणनीती नेमकी कशी असणार आहे याच्या पुढे नेमकं
निवडणुका काय फक्त उमेदवार उभा करायचे म्हणून लढायचे नसतात, ते जिंकण्यासाठी लढायचे असतात आणि जिंकण्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याची तयारी आमची आहे आणि हीच आमची रणनीती.
हे होते खासदार संजय मंडलिक. एकंदरीतच यांचं जे ब्रह्मदेवच आला पाहिजे मंडलिकांचं राजकारण संपवायला अशा प्रकारची त्यांची प्रतिक्रिया होती. LS मराठीसाठी मी निरंजन, कोल्हापूर.